नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड जो आहे, अंबेजोगाई रोडपासून मेडिकल कॉलेजकडे जाणारा रोड आहे. मेडिकल कॉलेजच्या समोरून आमदार रमेश अप्पा कराडच्या घराच्या एक्झॅक्ट बॅकसाईडची जी साईड आहे, नवीन साईड डेव्हलप झालेली आहे. त्या ठिकाणी पूर्ण मेडिकलचा जो स्टाफ आहे, नर्स, डॉक्टर लोक वगैरे त्या त्या लोकांनी त्या ठिकाणी खरेदी केलेली आहे. 7 ते 8 घरं नवीन त्या ठिकाणी झालेली आहेत. तर मित्रांनो, 750 स्क्वेअर फूट Size असलेला 2 BHK तुम्हाला फक्त 35 लाखामध्ये अवेलेबल होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि बुकिंग करा. फक्त कॅशमध्ये तुम्हाला 35 लाख रुपये किंमत आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे मेडिकल कॉलेजपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती फक्त 35 लाखामध्ये कॅशमध्ये तुम्हाला हे रो हाऊस मिळणार आहे. अर्जंट विक्रीसाठी आहे आणि अर्जंट कॅशची गरज असल्यामुळे तुम्हाला फक्त 35 लाखामध्ये हे 2 BHK row house मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता, अतिशय उत्तम क्वालिटीचं काम आहे. 750 स्क्वेअर फूट जागा आहे. आजूबाजूला पूर्ण स्टाफ नर्स, जे मेडिकल कॉलेजचा स्टाफ आहे, त्यांनी जवळपास 7 ते 8 लोकांचे घरं त्या ठिकाणी झालेले आहेत. नवीन लेआउट आहे. मेन रोडपासून 2 किलोमीटर डिस्टन्स अंतरावरती आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकतो. त्या ठिकाणी मित्रांनो, ज्यांना कोणाला सर्व्हिस वगैरे असेल त्यांनी पर्सनल लोन करून घेऊन हे प्रॉपर्टी खरेदी करू शकतात. कॅशमध्ये फक्त 35 लाखामध्ये प्रॉपर्टी मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करता येईल आणि पाहता येईल. धन्यवाद.